त्यांना रोहितने स्टार्ट केलं आता. हे बघा, आमच्या म्हणजे कोकणात हे असं असं पकडतो आम्ही झोपून बिपून, म्हणजे काढायचे मग काढायची किरवी. किरवी पण मोठी आहे, रोहितने बघितली आहे, मी तर अजून काय बघितलंच नाही. रोहित हा बघा, रोहितने आतमध्ये एकदम आतमध्ये म्हणजे बिलात एकदा आतमध्ये खेकडा आहे, पूर्ण आतमध्ये हात टाकला नाही रोहितने. काढतोय बाहेर. ही दोन किरव्या भेटल्यात आम्हाला, अशाच काढल्यात बिलात. ही कशी तरी रोहितने पकडला ना एकदम बिलात आहे, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा. हा.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Rohit Dreams Vlogs मध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज निघालो आम्ही मासे मारायला. तर मित्रांनो, माझ्यासोबत यश आहे. यश म्हणजे माझा भाव. तर थोडा सेटअप लावतोय, कांबेरू बॅटरी वगैरे बघतोय, चेक करतोय की बरोबर आहे की नाही, नाही तर काळोखात जाऊ आणि बॅटरी बंद होईल. बॅटरीशिवाय मासे मारता येत नाही रात्रीचे. तर तो जरा बॅटरी चेक करतो, दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो, बॅटरी बिटरी चेक करतोय माझा भाव. बरोबर आहे ना? बरोबर बॅटरी?
हा, ओके.
ओके ना? आज मासे आणि खेकडे भेटतील का?
आज आज भरपूर.
आज वाटतं लय मासे आणि कांबेरू कुठे आपला?
तांबेरू आहे तयार होतोय तांबेरू.
हा, आणायला चाललो आता. मित्रांनो, पूर्णपणे तयारी झाली आता, तर पटापट निघतो. आणि वाजले किती यश? 8 वाजत आले.
8 वाजत आले.
लवकर गेलो तर जास्त मासे भेटतील, कारण आत्ताच पाऊस पडलाय.
हिरवे पण जास्त मासे भेटतील.
पावसातून कसे खेकडे पण लवकर बाहेर पडतात, त्याच्यामुळे जास्त खेकडे भेटतील. बघूया आधी खेकडे किती भेटतायत, पॉझिटिव्ह विचार करूया. तर पटकन निघूया. एक बॅटरी बंद झाली आहे, तर पप्पा गेलेत आता बॅटरी आणायला, कारण त्यांच्याकडे खूप चांगली शिकारीची बॅटरी आहे, त्याच्यावर मासे पण चांगले दिसतील आम्हाला आणि आम्ही चांगले पकडू मासे. थांबा, त्यांनी आणली आहे. आय खतरनाक बॅटरी, एकदम हायफाय आहे, हायफाय. यश आहे ना बॅटरी?
हा, एकदम ओके.
इकडे बघ, एकदम ओके. ही बघा, ही आपली दुसरी बॅटरी हाय, एकदम ओके. हा, आता मासे मग कडक कडक. चल तर निघूया पटकन यश. तर निघतो पटकन. मित्रांनो, पूर्णपणे रेडी झालोय, कांबेरू बॅटरी बिटरी सगळं घेतलेलं आहे. तर पटकन निघतो, कारण माशांना जाताना गपचूप जावं लागतं. खूप भारी वाटतंय मित्रांनो, काही दिसत नाही काळोखामुळे, कारण तोंडावर फ्लॅश आले. तर मित्रांनो, पटापट जातो, कारण आमच्या पुढे अजून एक जण मासे पकडायला उतरले आहेत नदीत.
आज मारामारी होणार.
आमच्या अगोदर ते उतरले तर आम्हाला मासे वगैरे काय भेटणार नाही. तर मित्रांनो, पटकन निघतो.
मित्रांनो, साईडलाच नदी आहे, पण ही आम्ही इथे नाही उतरणार आहे, पुढच्या नदीवर उतरणार आहे, कारण तिथं जरा खेकडे चांगले भेटेल. कातळात खेकडे जास्त असतात, त्याच्यामुळं आम्ही त्या साईडला जाणार आहे, पलीकडे, इथे नाही जाणार आहे. आणि यश तर एकदम फॉर्मलाच आहे, हातात कांबेरू, खिशात बॅटऱ्या आणि चालला एकटाच.
वाघ बिग नाही ना इकडे?
नाही, वाघ नाही. <laughs> तुला आज लई मोठी शिकार करायची आहे.
वा. तर मित्रांनो, आम्ही पहिल्यापासून म्हणजे लहानापासून आम्ही दोघंच, आमच्या मनात आलं की आम्ही निघालेला. पहिले काका होते आमच्यासोबत, म्हणजे आता काका पण आमच्यासोबत कंटाळतात, एवढं आम्ही म्हणजे त्यांना कुठं कुठं नेतो त्यांचा हेच नाही. आमच्या मनातील तिकडं आम्ही आमच्या आमच्या मनातच दोघं करत असतो आता. आणि आता आम्ही पण दोघंच निघालोय, रात्री कोणच नाही आहे, दिसत पण नाही, त्याच्यामुळं आता आम्ही दोघंच.
हा, आणि आता कसं त्यांना जास्त दिसत पण नाही, त्याच्यामुळे त्यांना आणत नाही मी, फक्त आम्ही दोघंच पहिल्यापासून. <laughs> आणि कधी कधी एवढे भयानक.
आज मजा. अरे कुठं आली? अरे आज
मित्रांनो, इथून खाली जायला एक वाट आहे, आरामात हळूहळू उतरावं लागतं. पूर्ण घसरण आहे इथे, पाय एकदा स्लिप झाला की लगेच पडलो आपण, समजून जावा मोडलोच. आणि ही वाट आता नदीकडे जाते. रात्रीची हीच मज्जा असते खरी.
कोकणातली मज्जा.
पहिलं खूप मज्जा यायची, खूप मासे आणि खेकडे भेटायचे. आता कसं जास्त पाऊस नाही पडत आहे म्हणून त्याच्यामुळे खेकडे बाहेर नाही पडत. आणि तेव्हा कसं मी ब्लॉगर नव्हतो, आता ब्लॉगर झालो आहे, त्याच्यामुळं तुम्हाला योश खेकडा दिसला आहे बॅटरी आणि आम्हाला बघून तो थोडा आतमध्ये गेलाय, जाऊन दे असो. पण हाय.
मित्रांनो, रोहितने हाय का अजून? मित्रांनो, रोहितने स्टार्ट केलं आता. हे बघा, आमच्या म्हणजे कोकणात हे असं असं पकडतो आम्ही झोपून बिपून, म्हणजे काढायचे मग काढायची किरवी. किरवी पण मोठी आहे, रोहितने बघितली, मी तर अजून काय बघितलंच नाही. रोहित अक्षरशः अक्षरशः झोपला.
ठेव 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 वरती ठेव मोबाईल, टॉर्च चालू. मित्रांनो, खेकडा सापडला होता, पण माझा हात नव्हता तेवढा जात नाही, तर त्याला आज वडला होता, तुम्हाला दाखवलं असतं. आणि यश आता तिकडे बघतोय भेटतात की नाही, आपण पण शोधूया इकडे कुठं आहे काय. तर मित्रांनो, पाऊस झाला सुरू आणि पावसातून कंटाळा आला, कारण आम्हाला पण नाही दिसत आहे. आणि मेन म्हणजे बॅटऱ्या आमच्या वॉटरप्रूफ नाही आहेत, त्याच्यामुळं आम्हाला आता थांबवावं लागतं आहे अर्ध्यावरच. जास्त पकडलं पण नाही, एक फक्त मासा एक खेकडा पकडला आहे, पण त्याला पण आता सोडून देऊ आम्ही, बघू आधी पुढे भेटल्या तर, नाही भेटलं तर मग त्यांना सोडून देऊ.
ट्राय करतो आम्ही, पण पाऊस चालू झाल्यामुळं मज्जा नाही येत आहे, कारण आमच्याकडे माझ्या आता मोबाईल, बॅटरी, कांबेरू हे सर्व काही आहे, त्याच्यामुळं सगळं हँडल करता येत नाही. आणि आम्ही दोघं चालू आहे, तिसरा कोण असता हे पकडायला तर जमलं असतं. तर बघूया का हँडल होतं आहे की नाही, बघूया. तरी पण एन्जॉय करा तुम्ही हा ब्लॉग, खेकड्या पकडाय. <laughs>
हा बघा रोहितने आतमध्ये एकदम आतमध्ये म्हणजे बिलात एकदा आतमध्ये खेकडा आहे, पूर्ण आतमध्ये हात टाकला नाही रोहितने. काढतोय बाहेर. हा बघा खेकडा मित्रांनो, खेकडा काढलेला आहे रोहितने. अजून एक,
हा एक आतमध्ये आहे, त्याला दाबला ना.
तो काढ, तो मोठा आहे, तो काढ.
तर मित्रांनो
हा
हीच मज्जा असते कधी कोकणात खेकडे पकडण्याची. अजून एक आंगडा आहे, हा छोटा आंगडा, हा बघ खेकडा बघा, हात घालून काढावे लागतायत आणि याला तर दिसत नाही.
लय हालत झाले.
एक बॅटरीची आमची बॅटरी उतरली आहे, कारण चार्जिंगच्या बॅटरी आहेत. आणि आता खेकडे आहेत खूप, फक्त आम्हाला पकडता येत नाहीत, कारण त्या लगेच आतमध्ये जातात, अजून त्या बाहेर येत नाहीत नीट, बेळावर आहेत, कांबेरूने मारावे लागत आहेत. बघूया अजून किती खेकडे भेटत आहेत. तुम्हाला घरी गेल्यावर सगळे दाखवतो खेकडे किती भेटलेत एकूण, आणि मासे सुद्धा, मासे काय एक दोन असतील.
ही दोन किरव्या भेटल्यात आम्हाला, अशाच काढल्यात बिलातनं. आणि ही
मित्रांनो किरव्या खूप आहेत, फक्त त्या पळून जातात.
कशी तरी रोहितने पकडला ना, एकदम बिलात आहे, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हा
अरे आंगडा तुटला,
रोहितने असा मारला की त्याचा आंगडा तोडून टाकले सगळे, लय जोरात मारला.
इथे बॅटरी मार, आंगडा असं आहे
मित्रांनो हे बघा, अक्षरशः बिळातनं हात घालून काढते.
झालं. तर मित्रांनो याला अचानक किरवी भेटली, पाय देऊन ठेवला नाही. थांबा मी पकडतो एक मिनटं. कुठे आहे ती? हां सोड, पिशवी दे, पिशवी दे, पिशवी दे, पिशवीमध्ये टाक. हां तर नाचतायत पिशवीमध्ये. पिशवी किती भरली आहे? हाय थोडी भरली आहे. खेकडे नीट भेटत नाही त्याच्यामुळं, नाहीतर आज यश खूप खुश असता. तर मित्रांनो किती भेटलेत? हा तर एवढ्या खेकडे भेटलेत, थोडे मारलेत कांबेरून, चक्काचूर झालाय. आणि काय चांगले आहेत आता. बघूया आधी घरी जाऊन बाय बाय नदीला करतो आणि निघतो पटकन, काना 10 10:30 झालेत, तर निघूया पटकन.
पिशवी आणि कांबेरू घेऊन निघालाय यश मोहिते. यश खुश ना?
तू साथ नाही तू.
पण मी नाही खुश आहे.
आणि
हवे तसे नाही भेटले खेकडे.
अर्धे विलास
हे बघा किती केवढेसे आहेत, छोटेसेच भेटले. अजून खरे जास्त भेटायला पाहिजे होते, पण कसं झिरमीर पाऊस असता तर मज्जा आली असती.
पाऊस
पण एक झालं असतं, मोबाईल आणि बॅटऱ्या सांभाळत्या नसत्या आल्या आम्हाला. खेकडं पकडताना हाताला थोडंसं लागलंय, कारण बिळात हात घातल्याच्या नंतर समजत नाही नक्की खेकड्याने पकडलंय की मी खेकड्याला पकडलंय. <laughs> त्याच्यामुळे थोडंसं बोटाला लागलंय, एवढं काय वाटत नाही. खूप घामाघूम झालोय. यश पण कंटाळलाय आणि मला जास्त भूक लागली, त्याला पण भूक लागली. भूक खूप लागली कारण काय खाऊन नाही आलो होतो आम्ही, त्याच्यामुळं टाइम पण खूप झाला, दमाला झालंय.
किती वाजता आलो?
खेकडे कमी आणि दमलो जास्त आम्ही. आलोय घरी, खेकडे आणले मम्मी, खूप खेकडे आणले आम्ही.
अगं बाई, एवढी लोक येतात नदीला आणि जाई.
टप आणताय, जा लवकर. थांब ना, टपात काढतो ना.
हा हा बघूया मित्रांनो, दिसतंय काय तुम्हाला?
ए
टपाना टपाना.
पळती.
काय पळतील, खिमा करून आणलेला त्यांचा.
पळते काय?
जिवंत काय आपल्या वाटणार, पाण्यात थोडी उतरत आता.
नाही, आम्ही कांबेरू मारायत. पाणी काढतोय त्याच्यामुळं काय दिसत नाहीत खेकडे पाण्यामुळं. हा मित्रांनो बघा किती खेकडे आहेत, खूप आहेत खूप. टँक टकड टकड.
साप केला तब काय याचा निघाला बाहेर.
कांबेरूच मारली ना तसं.
आणि एक मासा पण, मासा काढ, एक मासा काढ हळूहळू एक एक.
काली गिरवी
आंगडा बघ केवढा आहे तिचा,
किरव्या मस्त ना रे
फुटली पण ती.
ही जिवंत आंगडा.
अरे त्याला काय होत.
त्याला काय नाही होत.
ए नको.
तर यशने आता साफ करायलाच बसलाय डायरेक्ट.
काकाला पाठाव.
आणि मासा पण आहे, मासे एक दोन आहेत पण ते खाली आहेत. आता हात टाकत नाही तो, त्याला जरा भीती वाटते हात टाकायला, कारण त्याला चावल याची भीती वाटते जास्त. मित्रांनो आता हे जिवंत आहेत,
साल
तर दादाला थोडं जमत नाही म्हणून मी हेल्प करतो. मित्रांनो ही किरवी फक्त हे जिवंत राहिली आहे,
त्याचं काय कशाला होतं काय माहिती. मला शेगलाची भाजी खाल्ली मी आणि झुणका.
बघा कशी आहे.
मित्रांनो, लास्टचे दोन मासे फक्त राहिलेत, कांबेरून मारलेत यशने.
जा तिकडे.
आणि हा एक हात ह्या तर मेला आहे, तो एक फक्त दाखव कसं होत. अरे हा जिवंत आहे. तर ह्याचं कालवण उद्या बनवणार, कारण आता रात्र झाली आहे. फक्त त्यांना फोडून फ्रीजरला ठेवणार आम्ही.
तर तो ठेव त्याच्यात गारटल तो.
मित्रांनो, किरव्या साफ करून झाल्यात, यशने साफ केल्यात किरव्या. आणि आता दोन मासे राहिलेत, ते तर असेच आम्ही टाकून देऊ. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आम्हाला. काप त्याला काप. हा
टोप पडेल, टोप पडेल.
धुवा. वय. हा.
तर मित्रांनो, आता आमचे खेकडे आणि मासे धुवून झालेत. हा बघा केवढा मोठा आंगडा आहे. मासे खूप आणलेले आहेत आम्ही. हे बघा तुम्ही पाहू शकता, मोठे मोठे आहेत, एवढे मोठे आहेत ना, लय मोठे आंगडे वगैरे आहेत. तर आता सगळं कंप्लीट झालं आहे आमचं. तुम्हाला आमची व्हिडिओ कशी वाटली त्या लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका.
दाखव पेंगडा केवढा आहे. तर मित्रांनो बघा, एक एक फेंदा केवढा आहे जाडा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
तर बाय बाय,
पुढच्या व्हिडिओत भेटू नक्कीच. बाय.
नक्की भेटू, बाय.